हुंडरच्या निवांत वातावरणातून पुरातन सिल्क रूटच्या पाऊलखुणा असलेल्या डबल हम्प उंटांच्या दर्शनाची बादशाही अनुभवून आणि रुबाब बाजूला ठेवून निघालो पँगाँग लेककडं. काल लडाखमध्ये पोचल्यापासून इथल्या भन्नाट वातावरणानं मनाला येड लावलं होतं. आज सकाळीच लेह जागसूत होण्याआधीच आम्ही खारदुंगलाच्या रस्त्याला भिडलो. काय का होईना, आजच पँगाँग बघायचं ठरलं. मग खारदुंगलाच्या डोसकं गुंगवणाऱ्या थंडीत तिरंग्याला सलाम करून पुढे निघालो. नुब्रा म्हणजे फुलांच्या दरीतून इतिहासातल्या सिल्क रूटच्या पाऊलखुणा अनुभवण्यासाठी हुंडरकडं आणि डबल हम्प उंट बघून लागलीच पुढच्या खडतर प्रवासासाठी गाडीनं गिअर टाकला. मग सँड ड्युन्स बघायला आणि पाठीला थोडा आराम द्यायला गाडी थांबवली.
कंची.
Khalsar sand dunes.
Exactly Shyok river पार करणारा रस्ता खालसरला जो जातो, खालसर जो 11 किलोमीटर आहे, पूर्ण सरळ सोट रस्ता आहे, एकदम भन्नाट होता. पुढे रस्ता सरळ सरळ नाही आहे, थोडे बंप आहे, घाट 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 घाट, मजा येते.
खालसारपर्यंत सकाळचा चित्रपट उलटा फिरत होता. थंड वाळवंटी प्रदेशातून सँड ड्युन्सचा आनंद घेत गाडी रेताड पर्वताच्या कडेकडेनं निब्बार फुफाटा उडवत, ओ सॉरी, वाळू उडवत पुढे निघाली. आणि मग रस्ता श्योक नदीच्या कडेनं आणि तिच्या दगडगोटे भरलेल्या पात्रातूनच सुरू झाला. खाली पाण्यानं वाहून गेलेला रस्ता, रस्त्याचे उघडे पडलेले दगड आणि वरून वाहणारं नितळ थंडगार पाणी. त्यातून रस्ता काढत पुढे निघालो. काही ठिकाणी पाणी आणि थोड्याशा मातीच्या आधारावर वाढलेली झुडपं. आता आघम जवळ करायचं म्हटलं, पण त्याचा रस्ता श्योक नदीतूनच जातो. तर कधी बाजूचा खळाळता पाण्याचा प्रवाह चुकवण्यासाठी पर्वतावरून खोदून केलेल्या रस्त्यावरून. एका बाजूला वर भला थोरला पहाड आणि दुसऱ्या बाजूला खाली श्योकचं विशाल पात्र. इथल्या शांततेला आवाज होता श्योकच्या अखंड खळाळणाऱ्या पाण्याचा. आणि थोडक्यात कसंय, तिची दहशत मनात खोल भिडली होती. पँगाँगकडे जाण्याचा प्रॉपर टर्मॅक रोड आघमवरून उजव्या हाताला saktiकडे जाऊन पुन्हा durbukकडे निघतो. पण इथं आलोच होतो मुळात गोटाडांनी भरलेल्या निब्बाड ऑफ रोडसाठी, आणि तो मात्र समोरच्या श्योक नदीतून durbukकडे निघत होता. मग वळसा घालून जाण्याचा प्रश्नच नाही, आम्ही तो ऑप्शन कवाच बाद केलेला. लांब लांब पातूर कुणीही दिसत नाही, फक्त पांढुरखे राखाडी डोंगर, वर निळा आकाश आणि त्या खालून वाहणारं श्योक नदीचं भलं थोरलं पात्र, दगडगोटाड्यांनी भरलेलं. त्यामधून धावणारा काळा कभिन्न सरळसोट डांबरी रस्ता. शूटिंग स्टोन, सरकती जमीन, दगडगोटे आणि वितळलेल्या पाण्यानं वाहून गेलेले रस्ते हिमालयाची तपश्चर्या खूप खडतर आहे याची पुरेपूर जाणीव करून देत होते. हा रस्ता आतापर्यंतच्या रस्त्यांपेक्षा पार वेगळा, दगडगोट्यांचा खडतर. पाण्याच्या वेगाबरोबर सालाबादप्रमाणे इथले रस्ते वाहून जातात. BROला रस्ते बांधवायचं काम प्रत्येक वर्षी नेमून दिलेलं, म्हणून इथले पूल हे लोखंडाचे बनवतात. जर पाण्याबरोबर वाहून गेले किंवा सरकले तरी पुन्हा आणून सहज फिक्स करता येतात.
तुरळक भटक्यांची फौज मोटारसायकलीवरून धावताना दिसायची. समोरून पँगॉंगवरून येणारे बाईक रायडर हात दाखवल्याबिगर काय पुढे जातच नाहीत. इथल्या निर्जन रस्त्यावर खडतर प्रवासात हा भाई आम्ही पण आहोत हे दाखवणं एकमेकांना मानसिक आधारच देतं. किंवा BRO म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचे धुरळा उडवत बेदरकारपणे धावणाऱ्या ट्रकांची अवजड धुडं समोरून येताना दिसली का गप गुमान रस्त्याच्या कडेला व्हायचं. हा इथल्या उन्हाळ्याचा हंगाम, त्यामुळे नदीत पाणी कमी होतं, पण पर्वतावरून वितळून येणारं पाणी अखंड वाहत होतं. हा रस्ता आतापर्यंतच्या रस्त्यांपेक्षा पार वेगळा, दगडगोट्यांचा खडतर. वरच्या बाजूनं वितळलेल्या ग्लेशियरचा पाण्याचा प्रवाह अख्खा रस्ता धुवून गेलेला. मग उघडे पडलेले गोटे रस्ता आणखीनच खडतर बनवत होते. दोन्ही बाजूंना उंचच उंच हिमालयाच्या पर्वतरांगा आणि त्यामधून वाहणारी श्योक नदी आणि तिचं भलं थोरलं पात्र. थंडीत इथल्या पर्वतांवर संपूर्ण बर्फ पसरतो, मग खालच्या पात्रातही सगळा बर्फच. नदी मग हिमनदीचं रुपडं पांघरते. हा रस्ता त्यावेळी पार बंद होतो, मग बर्फ वितळतो आणि आपल्यासोबत सारं धुवून नेतो. गाडीची विंडशील्ड तुटली होती. दगडगोट्यातून चालताना तिचा खडखडाट सतत चालू होता.
हो तरी तो
वृक्ष वातावरण, अशक्य खतरनाक रस्ता आणि थंडगार वाहतं पाणी, अगदी भयानक कॉम्बिनेशन. आम्ही अखंड प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला वाहत होतो. नुसत्या पांढऱ्या रंगाला आता डोळेही विटले होते. पर्वतांच्या पायथ्यानं श्योक नदीच्या पात्रातून आमचा प्रवास चालू होता. डाव्या उजव्या हाताला मोठ्यानं आवाज करत वाहणारी श्योक नदी आणि तिचं विस्तीर्ण गढूळलेलं पात्र, त्यावर नजर टिकत नव्हती.
तयार झाला ना.
काही ठिकाणी हा पाण्याचा प्रवाह आणि त्याचा आवाज धडकी भरवत होता. या ओलसर दगडांवरून वाळूतून गाडी चालवताना अगदी सावध असावं लागतं. कधी गाडी सरकेल याचा नेम नाही. गाडी अशीच सरकली, पण दादांनी सावरली आणि आमचा पुढचा प्रवास सुरू राहिला दगडगोट्यांतून.
ओके ना, वाळूच्या वेळेला गिअर डाऊन करायला पाहिजे.
आता रस्ताच नव्हता. उजव्या बाजूने वाहणाऱ्या ग्लेशियरच्या पाण्याचा प्रवाह आपल्याबरोबर जाताना इथला रस्ताही धुवून गेला होता.
तर पायात काय घालू का? सुकेल ना जाईपर्यंत?
थंडगार पाणी अगदी राड्याचा विषय. जर का पाय भिजला तर हजारो सुया एकदम टोचल्याचा अनुभव. पाण्याचा प्रवाह, त्याचा वेग आणि खोली याचा काहीच अंदाज यात उतरल्याशिवाय येत नाही. आम्ही एकटेच धावत होतो. थोडक्यात काय, जर इथं गाडी आडवी झाली तर विषयच गंडला राव. मदत मिळवणं म्हणजे उंटाचा मुका घेण्यासारखी कठीण गोष्ट.
मागे एक मोटारसायकल अबंडंट उभी राहिलेली दिसली होती. ती याच पोरांची होती. दगडावरून आणि थंड पाण्यातून कसरत करत गाडी कशी काढायची ते बघण्यासाठी पुढं आली होती. त्यांचेच जोडीदार पुढं त्यांची वाट पाहत बसले होते, पण आम्ही मात्र अखंड धावत होतो. मोठाल्या गोट्यांमधनं कसरत करत खळाळत्या पाण्यातून कशीबशी सुटका करून घेतली. दगडांचा रस्ता थोडा वर गेला आणि उजव्या बाजूला रस्त्याच्या बाजूला एक टपरीवजा हॉटेल दिसलं. हा ब्रेक मस्ट निडेड होता.
अजून पण आहे पँगॉंग पर्यंत.
मग तिथेच कळालं की थोडं पुढे गेल्यावर श्योक गाव लागतं, पण आपल्याला तिथं काही थांबायचं नव्हतं. आजचा मुक्काम तर केव्हाच ठरला होता, pangonglake.